रामनवमी सोहळा. रायगड ओव्ही न्यूज, दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस. रायगड ओव्ही न्यूज कडून रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. चैत्र महिन्यात रामनवमीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. दरवर्षी हा सण देशभरात मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतात. यावर्षी रामनवमीचा सोहळा सहा एप्रिल रोजी साजरा केला जात आहे. रामनवमी हा प्रामुख्याने हिंदू धर्मातील एक सण आहे, जो भगवान रामाच्या जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो. हा दिवस चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला साजरा केला जातो. हिंदू कॅलेंडर, ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार हा दिवस सहसा मार्च आणि एप्रिल महिन्यांच्या दरम्यान येतो. दोन हजार पंचवीस मध्ये रामनवमी सहा एप्रिल रविवारी येते. रामकथेचे पठण, भगवान रामला समर्पित मिरवणूक काढणे, मंदिरांमध्ये आणि घरी प्रार्थना करणे हे या दिवशी पाळल्या जाणाऱ्या काही प्रमुख प्रथा आहेत. चैत्र शुद्ध नवमी अर्थात रामनवमी. देशभरात रामनवमी उत्साहात आणि आनंदात साजरी केली जात आहे. श्रीराम हा शब्द उच्चारताच भाव जागृत होतो आणि देहभान हरपते. श्रीराम या उच्चारातच शक्ती, सौंदर्य, सद्गुण, वैभव यांची प्रचिती येते. रामनवमी हा त्रेता युगात अयोध्येत श्री रामचंद्रांच्या अवताराचे स्मरण करणारा एक हिंदू सण आहे. वैदिक शास्त्रे पुष्टी करतात की भगवान कृष्ण किंवा भगवान विष्णू रामचंद्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रिय अवताराच्या रूपात प्रकट झाले. संस्कृती, वीरता, तत्वे, नैतिकता, सुशासन, नम्रता आणि त्यागाचे उदाहरण देणाऱ्या विविध लीलांमध्ये सहभागी झाले. रामनवमी ही भगवान रामाच्या मानवी आणि दैवी रूपात अवतरण्याची प्रथा आहे, जी संपूर्ण भारतात, विशेषतः उत्तर प्रदेशातील पवित्र अयोध्या शहरात, जी भगवान रामाचे जन्मस्थान आहे, तेथे अतिशय श्रद्धेने आणि उत्सवाने साजरी केली जाते. रामनवमीच्या आधी हिंदू चैत्र नवरात्रीत नऊ दिवसांचे उपवास पाळतात, मद्यपान, धूम्रपान टाळतात आणि शरीराच्या विषमुक्तीसाठी प्रार्थना आणि ध्यानात गुंततात. नवव्या आणि शेवटच्या दिवशी अयोध्या आणि भारतातील इतर शहरे प्रार्थना आणि उत्सवात मग्न होऊन तेजस्वी वधूप्रमाणे स्वतःला सजवतात. रामनवमी भगवान रामाच्या जीवनातील प्रत्येक पैलूचा सन्मान करते. रामनवमी कशी साजरी केली जाते? भक्तांच्या घरी किंवा भगवान रामला समर्पित असलेल्या धार्मिक स्थळांवर भजन आणि कीर्तनांचे आयोजन केले जाते. लोक सहसा या दिवशी आशीर्वाद घेण्यासाठी मंदिरांना भेट देतात. अयोध्यासारख्या ठिकाणी रामाच्या लघु मूर्ती पाळण्यावर ठेवून मिरवणुका काढल्या जातात. बहुतेक मंदिरे हवन आयोजित करतात, मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करण्यासाठी अग्निशी संबंधित एक विधी. पुजारी प्रसाद स्वरूपात भाविकांना मिठाई आणि फळे वाटतात. साधारणपणे भाविक मध्यरात्रीपर्यंत संपूर्ण दिवस उपवास करतात. उपवास सहसा मिठाई आणि फळे खाऊन सोडला जातो. रामलीला, भगवान रामाने रावणाला पराभूत केल्याचे नाट्यमय चित्रण देशाच्या अनेक भागांमध्ये सादर केले जाते.
हे नाटक सहसा खुल्या हवेत रंगमंचावर सादर केले जाते. जरी हा सण देशभर साजरा केला जात असला तरी प्रमुख उत्सव अयोध्या, भद्राचलम, रामेश्वरम आणि सीतामढी येथे होतात. भगवान रामांव्यतिरिक्त सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या देवतांचीही या दिवशी पूजा केली जाते.
आपले हक्काचे मराठी चॅनल रायगड ओवी न्यूज चॅनल, सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.